तर नमस्कार मंडळी, स्वागत करतो तुमचा पुन्हा एकदा आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मी तुमचा लाडका ved mhatre आणि तुम्ही बघत आहात ved mhatre YouTube channel. तर मंडळी, लास्ट ब्लॉग तुम्ही बघितला असाल की आपण गंगा आरती बघितली दशाश्वमेध घाटाजवळ. आता त्याच घाटाजवळ आपण पुन्हा एकदा चाललेलो आहोत बोटिंग करायला ना.
बोटिंग करायला.
सगळ्यात पहिले तिथे गेले गेले आपण बोटिंग राईड करू आणि नंतर काय करणार ते तुम्ही या व्लॉगमध्ये बघतणारच आहात. तर चला व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
महादेव महादेव
तर मित्रांनो, आता गंगा नदीवर आलेलो आहोत आणि बोट पण सिलेक्ट करून झालेली आहे आपली. बघा, ही आहे आपली बोट.
आता आपल्या फुल मजा येणार आहे. पाणी भरतंय शुभम.
मित्रांनो, आता सगळ्या बी जाकेटा विकेटा घातल्या, फक्त यांनीच नाही घातला. सगळ्यांना पावता येतंय, त्याला बोलून नको जाकेटा नको बोलतो, आम्हाला फाईन बसेल म्हणून त्यांनी जबरदस्तीने आम्हाला घालायला लावलेले आहे. तर त्याला हेडशॉट भेटायचा.
किनारा एक ही नाम, जय सियाराम, जय सियाराम.
आता आपली बोट झालेली आहे चालू.
इधर में राजा दशरथ ने अश्वमेध किया था, राजा दशरथ राम के पिता. ये शीतला घाट है, शीतला माता मंदिर है, आज बोलो शीतला माता, शीतला माता.
जय.
ये अहिल्याबाई होलकर का, इंदौर का रानी का अहिल्याबाई होलकर. घाट. ओ भैया, ओ नीचे पड़ी, नीचे उतरा नीचे. ये मुंशी घाट है, नागपुर राजा भोसले का.
मित्रांनो, आता ह्यो समोरला बघत आहात तुम्ही, त्या घाटाचं नाव आहे दरभंगा घाट. बघू शकता असला भारी आहे. नाही तर त्याच्याच बाजूला तुम्ही बघू शकता राणा महल घाट म्हणून या घाटाला ओळखला जातो. बघा.
ये घाट का नाम है राणा महल घाट. ये महाराजा राणा प्रताप सिंह का, चित्तौड़ के राजा का.
म्हणाले आम्हाला की लोकांना.
घाटाचं नाव काय आहे?
हरिश्चंद्र घाट. मणिकर्णिका त्या साईडला आहे, मणिकर्णिका साईडला आहे तिथं हरिश्चंद्र घाट. इथे पण मोक्ष प्राप्ती होते.
हरिश्चंद्र घाट.
इथे पण दिवसाला नाही बोलत तरी 50-60 मृतदेह.
मित्रांनो, ते साईडला बघा, डेड बॉडी चालतायत.
दिवसाला कमीत कमी 100 डेड बॉडी इथं मोक्ष प्राप्ती होते त्यांना. आणि जे मेन घाट आहे मणिकर्णिका घाट, तिथे जवळजवळ 200.
ते त्या साईडला आहे, त्या साईडला आहे. मित्रांनो, तो बघा, त्या साईडला आहे मणिकर्णिका घाट, तो बघा. आणि कालच्या ब्लॉगमध्ये आपण तो जरा वाकडा झालेला देऊळ बघत आहे, तो बघा मंदिर
30% वाकलेले आहे पूर्ण.
किती वाकलेला आहे बघा तो मंदिर.
ये घाट का नाम है मणिकर्णिका घाट.
हाँ.
इधर में शिव और पार्वती स्नान किया था. स्नान करते समय पार्वती के कान का कुंडल और शंकर का मस्तक का मणि गिर गया, इसलिए दोनों मिला के इसका नाम पड़ गया मणिकर्णिका घाट.
हाँ. अच्छा.
शंकर जी बोला कि जो यहाँ मरेगा, जो यहाँ जलेगा, वो सीधा स्वर्गवास करेगा.
हाँ.
जो काशी विश्वनाथ को आरती होता है पहला, उनको चिता भस्म लगता है, वो चिता भस्म यहाँ से जाता है.
हाँ.
ये बाबा विश्वनाथ का घाट है, मणिकर्णिका घाट.
अच्छा.
एक बच्चा आया था कलकत्ता का, वो अपने आई के नाम से मंदिर बनाया और आई से बोला कि आई, मैंने आपके नाम से काशी मंदिर बना दिया.
हाँ.
उसका आई खुश हो गया. बाद में आई से बोला कि आई, मैं जो खाया था पिया था उसका कर्ज अदा कर दिया. तो आई को तकलीफ हुआ. आई बोला, बेटा सबका कर्ज होता है, आई का कर्ज अदा नहीं होता है. जैसा आई बोला वैसा मंदिर टेढ़ा हो गया. इसका नाम है काशी करवट.
नजदीक चलो, नजदीक.
हाँ, नहीं.
नजदीक चलो उधर.
तर चला मित्रांनो, आता आपली बोट राईड तर झालेली आहे. आता आपल्याला जायचं आहे शॉपिंग करायला. पेरून स्टार फल.
पेरून स्टार पण तुम्ही बोला खावायचं माहिती आहे का ब्लॉगमध्ये? मी आधी बोललो. गिमिक्स दे स्टार
7 रुपये, 7 रुपये.
एक हे बनव.
मिक्स.
कसे काय जास्त बघतोय.
मित्रांनो, आता ती 3D goggle लावलेली आहे, त्याच्यानं असं वाटत होतं का आपण त्या काशी विश्वनाथ मंदिराच्या आतमध्ये होतो. सगळी म्हणजे आरती बिरती दाखवली त्या मंदिरामध्ये. आता पुन्हा एकदा आता आलेलो आहोत आपण, काल पण गेलेलो आणि आता पण चाललेलो आहोत काशी विश्वनाथ मंदिराच्या इथे, कारण काल फोटो अलाउड नव्हता आणि आता पाठच्या गेटमधून आलेलो आम्ही फोटो काढण्यासाठी खास. तर चला आता आपली गँग तर पुढे गेलेली आहे, आपण पाठशी जाऊया. ही बघा आपली गँग इथं आहे. मित्रांनो, आता देवलात पुन्हा एक सीन झाला, आतमध्ये मोबाईल घेऊन देतात पण बोललो फोटो पाडलो डायरेक्ट वराटान ते मोबाईल घेतात, म्हणून आता फोटो पण नाही पाडलं, देवलात पुन्हा गेलो कारण काल रात्री गेलेलो आम्ही. आता आलेलो डायरेक्ट मार्केटमध्ये आम्ही. आता कोणाला शॉपिंग बिपिंग करायचे ते करतायत आणि आम्ही चाललो आता हॉटेलमध्ये जेवायला. तर बाजूला एक चांगलं हॉटेल आहे, आता तिथेच चला आणि जेवू. तर आता आपला जेवण पण आलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, आता आपला जेवण पण झालेलं आहे आणि रूम मध्ये चेंज पण करून झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आता काय जायचं आपल्याला?
आपल्याला आता जायचं आहे स्वारवेद महामंदिर धाम बघायला, जिथे मेडिटेशन होते, म्हणजे पूर्ण शांतता, एक एक पिन असं खाली पडली ना तरी आवाज येईल अशी शांतता असते तिथे. जिथं आपण आपल्या अंतर्मनामध्ये देवाचं ध्यान करून मेडिटेशन बोलतात त्याला, मेडिटेशन करायचं आहे. आणि तिथे जर वेळ भेटला तर आपण सारनाथ टेम्पल पण बघायचं आहे, बौद्ध मंदिर टेम्पल आहे तो. चला बघूया आपण, टोटो करूया.
किती लांब आहे दादा?
इथनं कमीत कमी 15-16 किलोमीटर आहे. इथं आपण लास्ट टाइम ब्लॉग मध्ये नमो घाटला गेलो ना, तिथनं कम्प्लीट 6 किलोमीटर पुढे आहे.
चला आता. हा, तर चला मित्रांनो, व्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. तर आता आपली रिक्षा पण भेटलेली आहे तिकडे जायला आणि ती एक दुसरी रिक्षा आहे, तर चला जाऊया आता. ओके, तर आता आपण आलेलो आहोत स्वर्वेद महामंदिर धाम जवळ. थांबा तुम्हाला दाखवतो. मित्रांनो बघू शकता कसला मोठाच्या मोठा आहे एकदम. तर मंदिराच्या बाहेरच इथं छोटे स्टॉल आहेत, तिथं आलेलो आहोत जरा नाश्ता करायला. ओके, तर मित्रांनो आता आपला नाश्ता करून पण झालेला आहे. आता आपण आतमध्ये चाललेलो आहोत सर्वेद महामंदिर धामच्या आतमध्ये. तर चला, समोरून एंट्री आहे वाटतं, तर तेवढ्याला आमची चालत यावं लागलेलं आहे आम्हाला. कसला मोठाच्या मोठा आहे बघा.
सद्गुरुदेव भगवान की जय.
तर मित्रांनो, आता आपला शेवटचा ठिकाण होता हा सर्वेद महामंदिर धाम. आता हा पण आपला बघून झालेला आहे. आता चाललेलो आहोत आपण आपल्या रूमवर, कारण आता उद्या सकाळी 8ची आपली ट्रेन आहे घरी जाण्याची. आता लवकरच रूमवर जाऊन सकाळी लवकर उठून जायचं आहे आपल्याला पण. तर हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा आणि ही व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.